पळस हे भारतात आढळणाऱ्या आयुर्वेदिक वनस्पतींपैकी एक आहे. वसंत ऋतू सुरू होताच पळसाच्या झाडांना फुले येतात आणि होळीच्या सणाला ही झाडे पूर्णपणे लाल होतात आणि जंगल लाल दिसू लागते. तसेच पळसच्या फुलांना उत्तर प्रदेशचे राज्य फूल मानले जाते. पळसाच्या तीन प्रजाती आहे, ज्यात लाल, पिवळा आणि पांढरा. परंतु पिवळा आणि पांढरा ही प्रजाती आता दुर्मिळ झाली आहे. या दुर्मिळ वृक्षाची आजही अनेक भाविक पूजा करताना दिसतात. गुप्तधन शोधण्यासाठी या फुलांचा उपयोग केला जातो, म्हणून जादूटोणा करणाऱ्यांना पिवळ्या पळसाच्या झाडाची ओढ असते. अनेक भाविक रात्रीच्या वेळी या झाडाखाली पूजा करताना दिसतात. या झाडाखाली पूजा केल्याने धनसंपत्ती मिळते अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्री निमित्त या झाडाची फुले आणि पाने ही श्रद्धाळू नेताना दिसतात. या पिवळ्या पळसाच्या वृक्षाचे संवर्धन व संरक्षण होणे आवश्यक आहे. काही वर्षापूर्वी शिरखेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी यांनी यांच्या बिया रोपण करून त्या उगविण्याचा प्रयत्न केला होता. मोर्शी वनपरिक्षेत्रातील पिवळा पळस हे एकमेव झाड आहे, परंतु या दुर्मिळ वृक्षाची वनविभागाकडून काळजी घेतली जात नाही. पिवळ्या फुलांचा पळस तांत्रिक कार्यात वापरला जातो. एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHAPUR.